आषाढी एकादशीला 2 टाइमचे उपवास असतात, तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी 4 नाविन्यपूर्ण उपवासाच्या रेसिपी शेअर केलेल्या आहे. या आषाढी एकादशीला नक्की ट्राय करून बघा, खायला खरंच खूप छान लागतात. सर्वात पहिली रेसिपी उपवासाचे पॅटीस म्हणजेच उपवासाची कचोरी बघतोय. तर यासाठी साधारण 3 बटाटे कुकरमध्ये 3 ते 4 शिट्ट्या काढून उकडून घ्यायचे. 4 शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करून कुकर पूर्णपणे थंड होतपर्यंत वाट बघायची. तोपर्यंत आतमधील सारणासाठी एक छोटी वाटी शेंगदाण्याच्या दाण्याचा कूट, एक छोटी वाटी खोबरा किस, या जागेवर किसलेलं ओलं खोबरं सुद्धा घालू शकता. किशमिशचे थोडेसे तुकडे घातलेले आहे, किशमिश बारीक चिरून घालायची. आवडीनुसार हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर ऑप्शनल आहे, उपवासाला खात नसाल तर स्किप केली तरीही चालेल. जिरेपूड, चवीनुसार मीठ, लिंबाचा रस आणि थोडीशी साखर घातलेली आहे. हे सर्व एकजीव करून इथे आपलं हे आतमधील सारण तयार आहे. यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये अर्धा कप साबुदाणा घेऊन फिरवून घ्यायचा आहे. फिरवल्यानंतर चाळणीने चाळून घ्यायचं. जे चाळलेलं पीठ आहे म्हणजे बारीक पिठी, हे आपण घोळण्याकरिता वापरणार आहोत आणि हे जे जाड पिठी आहे ही आपण वरील आवरणामध्ये घालणार आहोत. कुकर पूर्णपणे थंड झाला की बटाटे सोलून घ्यायचे आहेत. या रेसिपीसाठी बटाटे पूर्णपणे गार झाल्यावरच वापरायचे. बटाटे सोलल्यावर कुस्करून घ्यायचे. त्यामध्ये ही साबुदाण्याची जाड पिठी घालायची, 1 चमचा जिरेपूड, चवीनुसार मीठ आणि आवडीनुसार हिरव्या मिरच्याचे तुकडे घालून हे एकदा मळून घ्यायचं, म्हणजे त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. वरील आवरणासाठी गोळा तयार आहे. आता पॅटीस करण्याकरिता लिंबाच्या आकाराचा गोळा घेऊन पारी तयार करून घ्यायची. त्यामध्ये हे सारण भरून व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार भरून घ्यायचं. लाडवांसारखा गोळा तयार करून जी साबुदाण्याची बारीक पिठी आहे त्यामध्ये घोळून घ्यायचं. एक्स्ट्रा पिठी झटकून घ्यायची. अशा प्रकारे सर्व बॉल्स तयार करून घ्यायचे. एकदा सर्व बॉल्स तयार करून झाले की कढईमध्ये तेल तापवून घ्यायचं. तेल चांगल्यापैकी गरम झालं की हे बॉल्स यामध्ये सोडायचे आहे आणि मीडियम फ्लेमवर छान असे खरपूस होतपर्यंत तळून काढायचे. हे जे पॅटीस आहे बाहेरून छान कुरकुरीत होतात आणि आतमधून खूप सॉफ्ट लागतात. रेसिपीमध्ये कोथिंबीर ऑप्शनल आहे, स्किप करू शकता, चवीत काही फरक पडत नाही. सर्व पॅटीस याच प्रकारे तळून घ्यायचे. गरमागरम हे पॅटीस खरंच खूप छान लागतात. एखाद्या वेळेस घरी खास पाहुणे आले असतील किंवा मग स्वतःसाठी सुद्धा तुम्ही हे पॅटीस करू शकता, तर नक्की ट्राय करून बघाल. आता दुसरी रेसिपी आपण उपवासाचे झटपट होणारे आप्पे कसे करायचे तेच बघतोय. सोबत उपवासाची चटणी सुद्धा शेअर केलेली आहे. तर अगोदर चटणीची रेसिपी बघूया. तर त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे बारीक काप घालायचे आहे, एक आल्याचा तुकडा, एक हिरवी मिरची, थोडेसे शेंगदाणे, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि थोडंसं दही घालून हे अगोदर मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं पाणी घालून पुन्हा फिरवून घ्यायचं. यामध्ये जिरं व कढीपत्त्याची फोडणी करून घालायची आणि इथे आपली ही चटणी तयार आहे. आता आपण झटपट आप्पे कसे करायचे तेच बघतोय, त्यामुळे काहीच भिजत घालायची गरज नाही. मिक्सरच्या वेट ग्राइंडरमध्ये एक वाटी वरई घेतलेली आहे. यामध्ये पाव कप साबुदाणा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. मिक्सरमध्ये फिरवल्यावर ही रवाळच होते. ही जी पूड आहे एका बाउलमध्ये काढून घ्यायची. यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरं, आवडीनुसार हिरव्या मिरच्या आणि साधारण अर्धा वाटी दही घालून अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि मग थोडंसं पाणी घालून बॅटर तयार करून घ्यायचं. याचं जे बॅटर आहे फार सैलसर नाही करायचं, थोडंसं घट्टसरच ठेवायचं. आता यामध्ये आपण भगर म्हणजे वरई वापरलेली आहे, त्यामुळे हे जास्त कुरकुरीत होतात. सॉफ्ट होण्याकरिता थोडासा साबुदाणा घातलेला आहे, पण तुम्हाला आणखीनच सॉफ्ट हवे असेल तर यामध्ये किसलेला कच्चा बटाटा सुद्धा घालू शकता किंवा मग उकडलेला असेल तर तोही घातला तरी चालेल, पण किसलेला बटाटा घातल्यावर याची चव आणखीन छान लागते. हे बॅटर मी थोड्या वेळ मुरत ठेवलेलं होतं. एकदा पुन्हा चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं.
कन्सिस्टन्सी बघायची, खूप जास्त घट्ट खूप जास्त सैलसर नको. आता अप्पे करण्याच्या अगोदर यामध्ये एक सॅचे इनो घालायचा, वरतून थोडंसं पाणी घालून हे मिक्स करून अप्पे करायचे आहे. तर त्यासाठी अप्पे पात्र गरम करून घ्यायचं, त्यावर तेल घालायचं आणि जसे नेहमी अप्पे करता त्या प्रकारे अप्पे दोन्ही साईडने खरपूस होतपर्यंत शिजवून घ्यायचे. हे अप्पे खास करून खूप कुरकुरीत होतात आणि गरमागरम खायला खूप छान लागतात. जी बटाटा किसून घालायची टीप सांगितलेली आहे ती नक्की फॉलो कराल, त्याने खरंच खूप छान फरक पडतो. आपली तिसरी रेसिपी आहे उपवासाचा दही भात म्हणजेच दही बुत्ती. उपवास म्हटला की तळलेले पदार्थ आले, पण बऱ्याच जणांना असं होतं की साबुदाणा खाल्ल्याने किंवा तळलेले पदार्थ खाल्ल्याने जळजळ होतो, ॲसिडिटी होते. अशा वेळेस ही दही बुत्ती करून खाल, कारण पचायला हलकी, पौष्टिक आहे आणि मनाला तृप्त करणारी आणि पोटाला आराम देणारी रेसिपी आहे. तर यासाठी एक वाटी वरई म्हणजेच भगर 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. धुतल्यानंतर स्वच्छ पाणी घालून वरून चवीनुसार मीठ घालून जसा आपण वरईचा भात शिजवून घेतो तसा शिजवून घ्यायचा. भात शिजतोय तोपर्यंत दुसरीकडे एका बाउलमध्ये थंडगार दही घ्यायचं. साधारण 1 कप दही घेतलेला आहे. यामध्ये किंचित मीठ आणि आवडीनुसार साखर घालून हे फेटून घ्यायचं. इकडे आपला भात शिजत आलेला आहे. एकदा मिक्स करून घ्यायचा आणि झाकण ठेवून लो फ्लेमवर एक वाफ आणायची. भात पूर्णपणे शिजलेला आहे. गॅस बंद करून पूर्णपणे गार होतपर्यंत वाट बघायची. भात थंड होत आहे तोपर्यंत फोडणी तयार करून घेऊया. तर त्यासाठी 1 चमचा तूप गरम करून त्यामध्ये पाव चमचा जिरं, आवडीनुसार हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि किसलेला आला घालून खमंग अशी फोडणी तयार करून घ्यायची. ही फोडणी सुद्धा गार करून घ्यायची. तर ही पूर्वतयारी तुम्ही अगोदरच करून ठेवू शकता आणि हा दही भात वेळेवर सर्व करू शकता. तर यासाठी एका बाउलमध्ये शिजलेला भगर घेतलेला आहे. यामध्ये जे गोड दही तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं. वरून थोडेसे डाळिंबाचे दाणे घातलेले आहे, भाजलेल्या जिऱ्याची पूड, थोडेसे काजू आणि किशमिश तुपामध्ये शालो फ्राय करून यामध्ये घातले. तुम्ही या जागेवर शेंगदाणे सुद्धा घालू शकता. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून इकडे आपला हा दही भात दही बुत्ती तयार आहे. तर आपली आता चौथी रेसिपी आहे उपवासाचे मेदूवडे. ही रेसिपी आपण अगोदर सुद्धा बघितलेली आहे, पण रेसिपीच अशी आहे की सर्वांना फार आवडते, त्यामुळे पुन्हा एकदा शेअर करतो. तर यासाठी 1 कप वरई म्हणजेच भगर 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. त्यानंतर ज्याही पॅनमध्ये शिजवणार आहे त्यामध्ये 1 कप पाणी, वरून चवीनुसार मीठ आणि जो धुवून घेतलेला भगर आहे तो घालायचा आहे. सोबतच 1 कप ताक सुद्धा घालायचं. हे मिक्स करून यावर झाकण ठेवून वरई शिजतपर्यंत लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं. शिजवून पूर्णपणे गार झाल्यावर एका बाउलमध्ये काढून यामध्ये शेंगदाण्याचा कूट, 2 चमचे सुकं किसलेलं खोबरं, आवडीनुसार हिरव्या मिरच्या, 2 चमचे साबुदाण्याचं पीठ, साबुदाणा मिक्सरवर फिरवून पीठ तयार करून घालायचं. 1 उकडलेला बटाटा, बटाटा पूर्ण गार असायला हवा, बटाटा किसून घातलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून याचा गोळा तयार करून घ्यायचा. वरून 1 चमचा तेल आणि गरज पडल्यास पाण्याचा हात घेऊन याचा गोळा तयार करून घ्यायचा. व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार जसे आपण मेदूवडे तयार करतो तसे मेदूवडे तयार करून घ्यायचे, म्हणजे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तेल चांगल्यापैकी तापवून घेतलेलं आहे आणि गरम तेलामध्ये हे मेदूवडे छान असे क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होतपर्यंत तळून घ्यायचे. गरमागरम हे वडे छान असे कुरकुरीत खमंग लागतात, मला तर प्रचंड आवडतात. तर या आषाढी एकादशीला या चारहीपैकी कोणतीही जे तुम्हाला रेसिपी आवडली ते नक्की ट्राय करून बघाल आणि कोणती रेसिपी सगळ्यात जास्त आवडली ते कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.